Vira fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये गोपी बाही किंवा मग फुगा बाही असं सुद्धा म्हणू शकतो, तर त्या बाहीची कटिंग करायची आहे. तर त्याच्यासाठी आर्महोलचा पूर्ण घेर आहे चौदा इंच, आर्महोलचा पूर्ण घेर आहे चौदा इंच, तर आणि उंची आहे बाहीची साडेचार इंच, तर साडेतीन इंच बाहीची लांबी आहे. आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करून मी साडेचार इंचावर खून करून घेतली आणि चौदा आर्महोलचा घेर आहे, तर सात इंचावर अशा पद्धतीने मी दोन खुणा करून घेते आणि पुढे दीड किंवा दोन इंच शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर या बाहीची कॅप हाईट घ्यायची आहे अडीच इंच.
त्याच्यानंतर कॅप हाईटपासून सरळ रेष ओढून घ्यायची आहे तिरकस आणि त्याच्यानंतर एक इंचावर दीड इंचावर दोन खुणा करून घ्यायच्या आहेत आणि तिरकस रेषेचा मध्ये सेंटर काढून मध्यभागी जिथं सेंटर काढलेलं आहे तिथं आपल्याला पाऊण इंच इतकं अंतर यायला पाहिजे. तर दीड इंचापासून अशा पद्धतीने बाहेरचा बाहीचा शेप देऊन घ्यायचा आणि एक इंचापासून आतल्या बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दंड घेर मोजून घ्यायचा आहे, तर तो आहे पाच इंच. तुमचा जो असेल तुम्ही तो टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढे जितकं शिलाई मार्जिन तुम्ही घेतलेलं असेल ते शिलाई मार्जिन अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करून झाल्यानंतर मध्ये सेंटरला आपल्याला कट मारून घ्यायचा आहे आणि पुढच्या बाजूचा बाहीचा शेप आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या डिझाईनसाठी आपल्याला डबलचा कपडा घ्यायचा आहे, म्हणजेच दोघंही बाजूंना मी अशा पद्धतीने एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर दोघंही बाह्यांचा पुढच्या बाजूचा आपल्याला अशा पद्धतीने दोन खुणा करून घ्यायच्या आणि बाह्या समोरासमोर ठेवून आणि बरोबर कपडा हा बरोबर ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर साडेतीन किंवा चार इंचावर अशा पद्धतीने खून करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर अर्धा अर्धा इंचाच्या अशा पद्धतीने प्लेटा पकडत आपल्याला छोट्या छोट्या प्लेटा घेऊन घ्यायच्या आहेत. तर आधी आपल्याला खालच्या बाजूला अशा पद्धतीने प्लेटा मारून घ्यायच्या आहेत. तर अर्धा इंचाची जर प्लेट मारली तर जेव्हा आपण पूर्ण दोघंही बाजूंना प्लेटा घेत घेत असतो तर त्या बरोबर दिसत असतात, जर लहान घेतल्या तर त्या दिसत नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला बरोबर अर्धा अर्धा इंचाच्या प्लेटा घ्यायच्या आहेत. तर प्लेटा ह्या मध्यभागी घ्यायच्या आहेत, दोघंही बाजूंना आपल्याला अंतर सोडून द्यायचं आहे.
तर प्लेटा घेत असताना तुम्ही एखाद्या वस्तूच्या बारीक कोण्याच्या वस्तूच्या साहाय्याने सुद्धा प्लेटा घेऊ शकता. तर ब्लाऊज पीस अगदी स्मूथ असल्यामुळे प्लेटा घ्यायला थोडं हळूवारपणे घ्यायच्या आहेत. त्याच पद्धतीने
तर त्या प्लेटा आपल्याला सरळ रेषेत पकडून बरोबर स्ट्रेट करून घेत जायच्या आहेत आणि मग त्यांच्यावरती बरोबर अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या बाजूला सुद्धा प्लेटा त्या त्याच प्लेटाबरोबर करून घेत आहे आणि शिलाई करून घेत आहे. तर प्लेटा आपल्याला फक्त ब्लाऊज पीसवरती करून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग आपल्याला अस्तर जॉईंट करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मी अगदी सोप्या पद्धतीत या प्लेटा मारून घेतलेल्या आहेत, अगदी सरळ रेषेत आलेल्या आहेत. तर मी त्या अर्धा अर्धा इंचाच्या घेतलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर मी त्यांच्यावरती प्रेस करून घेतली आणि प्लेटांचा आकार हा पुढच्या बाजूला यायला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर खालच्या बाजूला मला तर आधी मी सर्वात आधी सर्व बाजूंनी शिलाई करून घेत आहे आणि त्याच्यानंतर मी ब्लाऊज पीसचा काठ हा खालच्या बाजूला जोडून घेणार आहे. तर तिथं तुम्ही दोन दीड इंचाची किंवा दोन इंचाची पट्टीसुद्धा जोडू शकता. एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला अस्तर पलटवायची काहीही गरज नाही, कारण खालच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने पट्टी जोडून घ्यायची आहे. जर ब्लाऊज पीसला पट्टी नसेल तर तुम्ही दोन इंचाची किंवा दीड इंचाची पट्टी ह्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. पट्टीवरती आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आणि तिच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी दोघंही तर ह्याच पद्धतीने मैत्रिणींनो मी दोघंही बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पफ स्लीव्ज तयार करू शकता. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.